हाय नमस्ते मंडळी, आता मी बनवत आहे बघा भेंडीची भाजी. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेत, बारीक चिरून घेतलेत. आता ती तव्यामध्ये छान अशी भाजून घेते. बघा भाजल्याने चिकटपणा निघून जाते. त्यामध्ये थोडंसं तेल आणि लिंबाचा रस. आता बघा कढई घेतले, त्यामध्ये तेल, मोहरी आणि जिरे. तेल गरम झाल्यावर ॲड करणार आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची आणि ठेचलेला लसूण आणि कांदा, भरपूर सारा असा कांदा. बघा छान असे मिक्स करून घेते. आणि कढीपत्ता. बघा ही भाजी चिकट नाही होत, अशी गिळगिळीत होते. भेंडीची भाजी ती अशी गिळगिळीत होत नाही, सुट्टी होईल बघा. आता हिंग आणि मीठ, आता हळद ॲड करते. छान अशी मिक्स करून घेऊया आणि भाजलेले भेंडी त्यामध्ये टाकते कांद्यामध्ये. झटपट होते भाजी आणि चवीलाही छान होते. छान असे मिक्स करून एकजीव करून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवला आणि झाकण काढून मस्त अशी भाजी वाफेवरच शिजवायची. मस्त अशी भाजी तयार, भेंडीची भाजी.